बघा, मागील एका व्हिडिओमध्ये आपण दोन अंकी संख्येला अकराने गुणण्याची ट्रिक पाहिली होती. आता आज आपण पाहणार आहोत तीन अंकी संख्येला अकराने गुणणे. आता मी कुठलीही एक तीन अंकी संख्या घेते. समजा मी घेतले तीन, चार आणि दोन घेतले. आता या ठिकाणी काय करायचं, तर या दोघांची बेरीज मी एका कंसात लिहिते, पुढच्या दोघांची एका कंसात लिहिते. त्यानंतर पहिला अंक इथं घेतला, शेवटचा अंक इथं घेतला. बघा किती आले, तीन आहे तसे लिहिते. तीन आणि चार सात, चार आणि दोन सहा आणि इथं आले दोन. आता दुसरं उदाहरण बघूयात आपण. समजा मी आता घेतले चार, सात आणि दोन आणि याला आपल्याला कितीनं गुणायचं आहे, अकरा. आता काय करणार आपण, चार अधिक सात, एका कंसात पहिल्या चार अधिक सात, दुसऱ्या कंसात लिहिते मी सात अधिक दोन, नंतर लिहिते हा दुसरा शेवटचा अंक दोन, त्यानंतर इथे लिहिते चार. आता काय येणार, हे दोन आहे तसेच लिहिते, हे सात आणि दोन नऊ. आता इथं मात्र चार आणि सात आले अकरा, त्यातला हा एक इथं घेतला आणि एक हातचा इकडे गेला, म्हणजे इथं आले पाच. बघा आता तिसरं उदाहरण, सात सहा तीन गुणिले अकरा. मी कोणतीही तीन अंकी संख्या घेते. त्यानंतर इथं या दोघांची बेरीज, पहिल्या कंसामध्ये सात अधिक सहा, दुसऱ्या कंसामध्ये सहा अधिक तीन, इथं आकडा पहिला आकडा हा सात, त्यानंतर इथं तीन. आता काय येणार, तीन अगोदर आहे तसेच लिहिते, सहा आणि तीन या दोघांची बेरीज नऊ, सात आणि सहा तेरा, तेरातले तीन इथं आणि हा हातचा इकडे गेला, सात आणि एक आले आठ. चौथं चार पाच नऊ गुणिले अकरा बरोबर. एका पहिल्या कंसात येणार चार अधिक पाच, दुसऱ्या कंसात येणार पाच अधिक नऊ, इथं येणार नऊ, इथं येणार चार. आता हे नऊ आहे तसे मानते, नऊ पाच चौदा, याची पण बेरीज करते अगोदर, चार आणि पाच नऊ, नऊ पाच चौदा, पण हे चार इथं आले, एक तिकडं गेला आणि ह्याचे झाले दहा. आता दहामधले शून्य इथं घेतला, एक तिकडे गेला आणि चार आणि एक पाच, म्हणजे आपलं उत्तर आलं पाच हजार एकोणपन्नास. आणखीन एक गणित बघूया, सात नऊ सहा, मुद्दाम मी मोठे अंक घेते, गुणिले अकरा बरोबर काय येईल बघा. पहिल्यांदा सात लिहिते, पहिल्या कंसात सात अधिक नऊ, दुसऱ्या कंसात नऊ अधिक सहा, आणि त्यानंतर सहा. आता परत नऊ सात इथं सोळा, इथं नऊ सहा पंधरा. पहिल्यांदा हे सहा लिहिले. आता नऊ सहा पंधरा, त्याच्यामधले पाच इथं घेणार, हा एक तिकडं गेला की हे झाले सतरा, सतरातले सात इथं आले, एक तिकडे गेला आणि सात आणि एक आला आठ. बघा समजली का?